नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, तुमचा 11वा हप्ता, त्याच्यासोबत सरकार तुम्हाला एक 30,000 रुपयापासून ते 50,000 रुपयापर्यंत कर्ज देत आहे. राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी काल स्पष्ट केले. आता लाडक्या बहिणीला आम्ही 11वा हप्ता हाच नाही, 1500च नाही, तर लाडक्या बहिणीला आमचा विचार आहे 30,000 रुपयापासून ते 50,000 रुपयापर्यंत कर्ज दिलं जाणार. मग लाडकीला हप्ते फेडायचे का? अजिबात नाही. लाडकी बहीण योजनेमध्ये तुम्हाला जे काही महिन्याला 1500 रुपये मिळतात त्याच्यातून तुमचे हप्ते ते कमी होतील आणि जे काही तुम्हाला 30,000 रुपयापासून 50,000 रुपये मिळतील त्यातून तुम्ही काहीतरी एखादा छोटा मोठा व्यवसाय करतील किंवा हे पैसे तुमच्या आर्थिक चांगल्या कामासाठी एक रकमी येतील. त्यामुळे राज्याच्या अर्थमंत्र्याने एक चांगली योजना आणलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे तुम्हाला जे काही महिन्याला 1500 रुपये येत होते तर ते 1500 रुपये तुम्हाला येणार, पण ते पैसे 1500 ज्या बँकेत तुम्ही कर्ज काढणार त्या बँकेमध्ये तो हप्ता भरला जाणार. ही प्रोसेस कशी असणार आहे, यासाठी नवीन कुठले फॉर्म भरायचे का, कुठली बँक कर्ज देणार आहे, या संदर्भात सगळी माहिती अजितदादा पवार यांनी दिली. परंतु ही सध्या नेमकं त्यांनी काल स्पष्टीकरण दिलेलं आहे. याच्यामध्ये आता फेर आढावा असणार आहे, कुठली बँक कर्ज देणार आहे का, कितीपर्यंत लाडक्या बहिणीला कर्ज मिळणार आहे, या संदर्भात सुद्धा सगळी महत्त्वाची माहिती मिळेल. सध्याला नुसतं काल त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे, तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही पहा, त्या व्हिडिओमध्ये सुद्धा माहिती दिलेली आहे आणि हा अत्यंत महत्त्वाचा ऑथेंटिक व्हिडिओ आहे. 11वा हप्ता सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. याच महिन्यामध्ये तुम्हाला येत्या 8 दिवसापर्यंत लाडक्या बहिणीच्या खात्यात तुमचा मे महिन्याचा जो काही 11वा हप्ता राहिला तो मिळणार आहे. तो मिळण्यापूर्वी राज्याचे अर्थमंत्र्यांनी महत्त्वाची घोषणा केली, त्याच्यामुळे हा 11वा हप्ता आणि काल केलेली घोषणा 30,000 रुपये ते 50,000 रुपयापर्यंत जी कुठली बँक असणार आहे, आता बँक निवड केली जाणार आहे. त्याच्यामध्ये ज्या कुठल्या बँक पुढाकार घेतील लाडक्या बहिणीला कर्ज देण्यासंदर्भामध्ये, मग जिल्हा मध्यम विकास बँक असतील, वेगवेगळ्या बँक असतील, नॅशनल बँक असतील, सहकारी बँक असतील, मग ती जी कुठली बँक पुढाकार घेणार, मग जिल्ह्यावाईज बँक ठरवतील, तालुकावाईज बँक ठरवतील आणि त्या बँकेला कुठल्या तालुक्यातले कोणकोणत्या महिलांना कितीपर्यंत पैसे जातील ते पूर्ण ठरवलं जाईल आणि त्याच्यानुसार तुम्हाला ते पैसे दिले जातील. ही महत्त्वाची गुड न्यूज लाडक्या बहिणीसाठी आहे, ज्याच्या लाडक्या बहिणी पात्र आहेत. अजितदादा पवार यांनी सुद्धा शब्दप्रयोग केला, ज्या महिला पात्र आहे, ज्यांना खरंच गरज आहे या लाडक्या बहिणीच्या पैशाची, अशाच महिलांना हे कर्ज सुद्धा दिलं जाणार आहे.
कधी कधी आमच्याबद्दल गैरसमज विरोधक पसरवतात. लाडकी बहीण आम्ही दर महिन्याला तुम्हाला 1,500 रुपये देतो. त्याच्यामध्ये मी राज्याचा अर्थमंत्री म्हणून सांगतो, तुमचे जे लाभार्थी माझ्या लाडक्या बहिणी त्या योजनेमध्ये बसतात त्यांना ही योजना कदापि आम्ही बंद करणार नाही. ते आमच्या लाडक्या बहिणींच्या करताय, तुम्हाला त्याच्यातनं मदत होते. उलट आम्ही त्याच्यात नवीन प्रस्ताव आणलेला आहे, काही बँका पुढे आणलेल्या आहेत. नांदेड जिल्हा बँकेशी पण मी बोलीन, काही जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका चांगल्या आहेत, तिथं आमचे दर महिन्याला 1,500 रुपये त्या भगिनीला जातात. त्याच्याऐवजी त्या भगिनीला त्यांनी 30 ते 40 हजार रुपये द्यायचे आणि हप्ता ह्याच्यातनं त्यांचा जाईल. 40-50 हजार रुपयाचं भांडवल जर तिला झालं तर त्याच्यातनं ती माझी बहीण काही ना काही स्वतःचा व्यवसाय करू शकेल आणि त्याच्यातनं स्वतःचं कुटुंब ती उभं करू शकेल. हे होऊ शकतं.
गॅसचे पैसे सुद्धा लाडक्या बहिणीला मिळत आहेत, तर चेक करून घ्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आणि उज्ज्वला योजना, गॅसचे पैसे सुद्धा रेग्युलर महिलांना मिळत आहेत. कुठल्या महिलांना नाही मिळाले चेक करून घ्यायचं आहे, कारण हे पैसे अनेक महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेत, तुम्हाला सुद्धा जमा होतील आणि 11वा हप्ता सुद्धा लवकरच तुमच्या खात्यात जमा होईल. त्याचबरोबर हे कर्ज जे मिळणार आहे, सरकार देणार आहे, त्याच्या संदर्भात नवीन जी काय अपडेट येईल त्यावेळेस मी तुम्हाला माहिती देईल. तत्पूर्वी आपल्या चॅनल नवीन असताना सबस्क्राईब करा, केलं नसेल तर नक्की करून द्या. त्यासोबत व्हॉट्सअपचा ग्रुप, टेलिग्रामचा ग्रुप जॉईन करा, तिथं सगळी माहिती तुम्हाला मिळेल.